नमस्कार, Viddya's Lifeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. रोज काय भाजी बनवायची हा आपल्या महिलांना नेहमी प्रश्न पडत असतो. काय करायचे, भाज्या त्याच असतात पण वेगळ्या पद्धतीने बनवल्या तर घरच्यांना आणि आपल्याला आवडते. म्हणून आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शक्यतोवर छोटी काटाळ वांगी घ्यायची आणि हे चार भागामध्ये कट करून घ्यायचे. पाठीमागचे देठ अर्ध कट करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला आता मीठ भरायचं आहे. मीठ ही व्यवस्थित भरल्यामुळे वांग्याला आतून टेस्ट छान येते आणि हे खायलासुद्धा खूप रुचकर लागतात. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. येथे मी सगळ्या वांग्यांना व्यवस्थित असे मीठ लावून घेत आहे. कोणी याच्यामध्ये मसालासुद्धा भरते, पण मी अशा पद्धतीने करते. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला सांगायला विसरू नका. आता इथे मी सर्व वांग्यांना बोलता बोलता मीठ लावून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये पातेल्यामध्ये पाणी ठेवून चाळणीवर ही सर्व वांगी वाफवून घेणार आहे. ही वांगी झटपट होतात. जर तुम्ही अशी वाफवायला ठेवली आणि तुमची बाकीची कामे करून घेतली तरी पण तुम्ही पटकन दहा मिनिटाच्या आत ही पद् या पद्धतीची भाजी तयार करू शकता. ही भाजी हे वांगे आपली वाफवून झालेली आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करू. इथे मी सर्व जिन्नस हे कच्चेच घेणार आहे. एक टोमॅटो, एक कांदा, तीन चार हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा मी टाकलेला आहे. बारीक वाटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता येथे मी याची पेस्ट तयार केली. आता कढई ठेवून याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मोहरी आणि जिरं घालायचं आहे. नेहमी कोणत्याही भाजीला फोडणी देत असताना मोहरी तेलामध्ये आधी घालायची आणि त्याच्यानंतर जिरं घालायचं, कारण मोहरी आधी तडतडल्यानंतर जिरं घातल्यामुळे जिरं लवकर करपणार नाही. थोडासा हिंगसुद्धा याच्या भाजीमध्ये आपल्याला घालायचं आहे आणि जे वाटण केलं होतं ते आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असं खरपूस परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपण सर्व काही कच्चं काढल्यामुळे आपल्याला तेलामध्ये याला व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर ती भाजीची टेस्ट ही व्यवस्थित लागणार नाही. तेलामध्ये जवळपास पाच मिनटं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आवडीनुसार तुम्ही तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे. आपण हिरव्या मिरचीचासुद्धा वापर केलेला आहे, म्हणून थोडंसं तिखट घालताना विचारपूर्वक घाला.
हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजला ना की भाजीला टेस्ट ही खूप छान येते आणि तरीसुद्धा येते. तसं थोडासा मसाल्यापुरती आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. वांग्याला तसं आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कमीच मीठ घाला, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता आहे. इथे मी सर्व जिन्नस व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला वाटला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि परत या मसाल्याला तरी सुटेपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण या मसाल्यावर झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनटं वाट बघू. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाला आपला छानपैकी असा शिजलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. इथे मी परत मसाला खालीवर करून जी आपण शिजवलेली वांगी आहे ती या मसाल्यावर ठेवून घ्यायची आहे आणि परत दोन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. जर तुम्हाला भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही एवढाच मसाला ठेवू शकता किंवा थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून परत तुम्ही थोडंसं शिजवून घ्या. तशी वांगी आपल्याली आपली ही ऐंशी टक्के शिजलेली आहे. परत तुम्हाला जर गाळ शिजलेली हवी असेल तर थोडा वेळ आणखी वाफेवर होऊ द्या. हे वांगी तुम्हाला भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत इतकी स्वादिष्ट लागतात आणि सर्वांना ही भाजी खूप आवडते. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.